बसा. तुला एक गंमत सांगू?
हा.
असं म्हणतात, आपण एखादी गोष्ट जर सलग एकवीस दिवस केली ना तर आपल्याला त्या गोष्टीची सवय लागते. मग तसंच जर एखादी गोष्ट सलग एकवीस वर्ष होत असेल तर तर अर्थात अर्थात ती गोष्ट आपल्यामध्ये रुजते, आपल्या रक्तात सर्वत्र पसरते आणि आणि आपल्या आयुष्याचा, आपल्या जगण्याचा एक सुंदर आणि महत्वपूर्ण भाग बनते.
हम्म. हम्म.
ही एकवीस वर्षांची गोष्ट आपल्याला हसवते, रडवते, शिकवते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आयुष्याच्या नव्याने प्रेमात पाडते.
हम्म. हम्म.
ही गोष्ट आहे त्या दोघांची ज्यांनी त्यांच्या सुंदर लेखनाने, काव्याने, मंत्रमुग्ध करणाऱ्या आवाजाने आणि थॉटफुल कंपोजिशन्सने आपल्याला वेडं केलं. आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल मी कोणत्या दोघांबद्दल बोलतेय ते. अर्थात संदीप खरे आणि सलील कुलकर्णी. आणि त्यांचा आयुष्यावर बोलू काही हा कार्यक्रम या वर्षी एकवीस वर्षांचा झाला. म्हणजे या कार्यक्रमाला या वर्षी एकवीस वर्ष पूर्ण झाले आणि या एकवीस वर्षांमधला प्रत्येक प्रयोग हा हाऊसफुल होता आणि या प्रत्येक हाऊसफुल प्रयोगाने आपल्याला जन्मभर पुरतील एवढ्या आठवणी दिल्यात, नॉस्टॅल्जिया दिलाय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनंत आनंद दिलाय, खूप खूप समाधान दिलंय.
हम्म.
आणि म्हणूनच एकवीस आयुष्यावर बोलू काहीच्या एकविसाव्या बर्थडे निमित्त आणि संदीप खरे आणि सलील कुलकर्णींना छोटस thanks म्हणण्यासाठी आमची ही डिजिटल मैफिल. तर चला दोस्त हो, आयुष्यावर बोलू काही.
जरा चुकीचे जरा बरोबर, जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. उगाच वळसे शब्दांचे हे देत राहतो, उगाच वळसे शब्दांचे हे देत राहतो. भिडले नाहीत डोळे तोवर बोलू काही. भिडले नाहीत डोळे तोवर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. तुफान पाहून तीरावर कुजबुजल्या होड्या, तुफान पाहून तीरावर कुजबुजल्या होड्या. पाठ फिरू दे त्याची नंतर बोलू काही. पाठ फिरू दे त्याची नंतर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही.
शब्द असू दे हातामध्ये काठी म्हणूनी, शब्द असू दे हातामध्ये काठी म्हणूनी, शब्द असू दे हातामध्ये काठी म्हणूनी, वाट आंधळी प्रवास खडतर बोलू काही, वाट आंधळी प्रवास खडतर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही, जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही.
नॉस्टॅल्जिया, प्युअर नॉस्टॅल्जिया. एकदम जुने दिवस आठवले. म्हणजे आयुष्यावर बोलू काही कार्यक्रमाला जेव्हा मी जायचे लहानपणी आईबाबांसोबत, ते एकदम सगळं फ्लॅशबॅक मध्ये गेलं.
हं. हं.
आणि ना यांचे गाणे, यांचं लिखाणच एवढं हिट करतं ना, एकदम वेगळ्या ढंगाचं आहे ते, एकदम हिट करतं लगेच आपल्याला, आपल्या जुन्या आठवणींमध्ये आपण रमतो.
हं.
आणि जेवढं त्यांचं गाणं, जेवढं त्यांचे कंपोजिशन कमाल आहेत ना, तेवढंच त्यांचं लिखाण सुद्धा खूप छान आहे. आणि रिसेंटली मी संदीप सलील कुलकर्णींचं लपवलेल्या काचा हे पुस्तक वाचत होते आणि त्याच्यामध्ये म्हणजे पूर्णच पुस्तक खूप सुंदर आहे.
हं.
त्यांनी जे अनुभव मांडलेत त्यांचे, ते असे म्हणजे लिखाण एवढं सरळ साधं सोपं आहे, पण इतकं स्ट्रॉंग आहे की असं वाटतं की तो प्रसंग आपल्या समोर घडतोय.
हां.
आणि तसंच एक खूप आवडीचा प्रसंग मी वाचून दाखवते. पु ल देशपांडे म्हटलं की आपल्या सगळ्यांचंच प्रेम आहे आणि त्याच्यावरच हा प्रसंग आहे. ते लिहितात की प्रभात रोड, भांडारकर रोडवर राहणारे आम्ही सगळे भाग्यवान. का? कारण आम्हाला रोज संध्याकाळी फिरायला निघालेले पुलं आणि सुनीताबाई दिसायचे, अगदी रोज. एकदा डायरी घेऊन त्यांच्या मागे दोन पावलं अंतरापर्यंत गेलो आणि आणि थोडा संकोच, थोडं दडपण, पळून परत आलो.
हं. हं.
पुढे पुलंशी खूप छान स्नेह जुळला, भेटीगाठी, गप्पा झाल्या.
हं.
पण डायरी मधलं ते पान कोरं घेऊन हिरमुसून परत आलेला मुलगा, तो त्या संध्याकाळी न जेवताच झोपला.
हं. हं.
ती एक सही, ती सही राहून गेली.
हं.
आता हा प्रसंग आपण जेव्हा वाचतो, आणि असे अनेक प्रसंग आहेत, असं वाटतं की आपण एखाद्या कोपऱ्यात प्रभात रोडला, भांडारकर रोडला उभे आहोत आणि आपल्या समोर तो प्रसंग घडतोय आणि आपण त्या संध्याकाळच्या वेळी सलील कुलकर्णींना, सुनीताबाईंना, पुलंना असं बघतोय. इतकं ते त्यांनी जिवंतपणा आणलाय त्या प्रसंगामध्ये.
आणि या पुस्तकातल्या प्रत्येक प्रसंगात जेवढं प्रेम आहे, गोडवा आहे, खरेपणा आहे, तेवढाच गोडवा संदीप खरे यांनी लिहिलेल्या आणि सलील कुलकर्णींनी संगीतबद्ध केलेल्या आणि गायलेल्या नको करू सखी असा या गाण्यामध्ये अनुभवायला मिळतो. चला तर मग ऐकूया नको करू सखी असा साजिरा शृंगार.
नको करू सखी असा साजिरा शृंगार, नको करू सखी असा साजिरा शृंगार, आधीच कट्यार, आधीच कट्यार त्यात जीव घेणीदार ग, नको करू सखी असा साजिरा शृंगार. कशाला घालायचे काजळ डोळ्यात, अग कशाला घालायचे काजळ डोळ्यात, गर्द डोहावर ग, गर्द डोहावर, गर्द डोहावर राणी पसरेल रात, नको करू सखी असा साजिरा शृंगार. आधीच कट्यार, आधीच कट्यार त्यात जीव घेणी धार, नको करू सखी असा साजिरा शृंगार.
क्या बात आहे, वाव. हे माझं हे गाणं माझं पर्सनल फेवरेट आहे.
ओके.
किती सुंदर, म्हणजे त्यांनी किती छान पद्धतीने सांगितलंय त्यांच्या सखीला की शृंगार करू नकोस, काय होईल.
हम्म.
पण समजा समजा सखीने शृंगार केलाच तर काय होईल?
हम्म. हम्म.
त्याचं उत्तर संदीप खरेंनी दिलंय त्यांच्या कवितेतून.
ओके.
कवितेचं शीर्षक आहे तुझं बघता. तुझं बघता सारा हिशेब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. तुझं बघता सारा हिशेब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता.
हम्म.
तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठांवरती तुझ्या टेकला होता.
आहा.
तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठांवरती तुझ्या टेकला होता.
हा.
तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, हृदयाचा ठोका इकडे हुकला होता.
आहा.
डोळ्यात अचानक उभ्या जळाच्या लाटा, डोळ्यात अचानक उभ्या जळाच्या लाटा, मी डाव प्रीतीचा पहिला शिकला होता.
हम्म. वा.
निथळता चांदणे असहाय्य अंगावरती, निथळता चांदणे असहाय्य अंगावरती, मी चंद्र तुझ्या वस्त्राने टिपला होता. तू मिठीत घेता श्वास थांबले होते, तू मिठीत घेता श्वास थांबले होते, मज मारायाचा डाव चांगला होता.
आह. आह.
पाहिले जयाने तुझे लाजरे हसू, पाहिले जयाने तुझे लाजरे हसू, माणूस तो आयुष्यातून उठला होता. चढणार होते जहर तुला हे माझे, माझ्या फेवरेट ओळी लक्ष देऊन ऐक.
हम्म.
चढणार होते जहर तुला हे माझे, मी कवितेतून दंश ठेवला होता, मी कवितेतून दंश ठेवला होता.
आहा.
हम्म कोणती रे?
ईश्वरी, तू एक गोष्ट ऑब्झर्व केली आहेस की त्यांनी प्रत्येक प्रेक्षक वर्गासाठी गाणं लिहिले.
येस
लहान मुलं असू देत, मोठे माणसं असू देत, टीनेजर्स असू दे, हा,
येस करेक्ट. म्हणजे लहान, येस एक्झॅक्टली, लहान मुलं, टीनेजर्स, आई वडील, आजी आजोबा, निसर्ग, वस्तू, या सगळ्यांसाठी त्यांनी कविता लिहिल्या आहेत.
एक्झॅक्टली, सगळ्यांसाठी गाणे लिहिले.
म्हणजे किती वर्सटाईल लिखाण आहे त्यांचं. आणि याच्यावरच त्यांची सायकल नावाची एक कविता आहे. शीर्षक आहे सायकल, पण त्याचा संदर्भ त्यांनी जसा जोडलाय ना तो इतका सुंदर आहे.
हम्म हम्म.
मी कविता ऐकवते.
हा, सायकल नावाची कविता आहे का?
येस,
ओके.
सायकल नावाची कविता आहे असं म्हटल्यानंतर आपल्याला काय वाटतं की सायकल या वस्तूवर काहीतरी कविता लिहिली असेल, पण त्याचं लिंकेज बघ आता.
हम्म हम्म.
सायकल शिकायला म्हणून ती सीटवर बसली. मला म्हणाली, सोडू नकोस कॅरियर, घट्ट धरून ठेव. हो रे बाळा, मी म्हटलं मी आहे. गडबडत धडपडत तिनं पहिलं पेडल मारलं.
हम्म.
माझ्या हातांवर एकदम ताण आला. तिचा जाणारा तोल सगळा माझ्या स्नायूंनी झेलून धरला. पडते मी, ती किंचाळली. सोडू नकोस हा. नाही रे बाळा, मी म्हटलं मी आहे. पाच फूट, दहा फूट, पंधरा फूट सायकल अस्ताव्यस्त चालतच राहिली. मी कॅरियर धरून मागे मागे चालत होतो. हळूहळू थोडा थोडा पळू लागलो. धरलंस ना तू? ती पुढून ओरडली. हो रे बाळा, मी म्हटलं घाबरू नकोस, मी आहे. आणि एका क्षणात एका क्षणात काय झालं कोणास ठाऊक. धडपडणाऱ्या, तोल सांभाळणाऱ्या तिच्या अस्तित्वाला एकदम सापडली एक लय. विस्फारलेल्या गोंधळलेल्या नजरेत हळूच उमललं आत्मविश्वासाचं नाजूक फूल. धपापणारे श्वास संथ झाले पुन्हा हळूहळू आणि पावलं स्थिर झाली पेडलवर ओळख पटल्यासारखी.
आता तिला समोर दिसत होतं अनंत क्षितिज. कानात शिरत होती वाऱ्याची झिंग आणि झपाटून टाकत होती. कानात शिरत होती वाऱ्याची निमंत्रण आणि झपाटून टाकत होती वेगाची झिंग. सोड सोड, कॅरियर सोड, ती किंचाळत पुढून म्हणाली. अरे सोड, हिसका बसतोय. दमलेल्या हातांमधून कॅरियर अलगद निसटून गेलं. दूर गेलेल्या सायकलला आता धापा टाकत उभा राहिलेला मी लांबून एखाद्या बारीक ठिपक्यासारखा दिसत राहिलो. बारीक ठिपक्यासारखा दिसत राहिलो फक्त.
कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच घेतो तुला आज मी खुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 रे ना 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 रे ना ना रा रे ना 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 रे ना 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 रे ना. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळीच राजा निघताना बोले, गोष्ट सांगायाचे काल राहून या गेले. जमलेच नाही काल मला येणे जरी, आज परी येणार मी वेळेतच घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 रे ना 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 रे ना ना रा रे ना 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 रे ना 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 रे ना.
काय सुंदर गाणं आहे ना हे. मला आठवतं जेव्हा मी लहान होते ना तेव्हा मी आईबाबांसोबत आयुष्यावर बोलू काही बघायला जायचे आणि हे गाणं सुरू झालं ना की सगळेजण रडायला चालू करायचे. मला कळायचंच नाही का रडतायत.
हम्म.
आणि दोन तीन कार्यक्रम बघितल्यानंतर मला असं वाटायला लागलं की बाबा हे गाणं आलं की रडायचं असतं, ते रिच्युअल आहे. त्यामुळे मग एक दोन कार्यक्रम मी पण रडले, पण मला माहितीच नव्हतं की का रडतोय आपण.
हम्म.
पण या वयात जेव्हा हे गाणं ऐकते ना तेव्हा या गाण्याची डेप्थ कळते आणि किती सुंदर एका बाबाला पोर्ट्रे केलंय.
हम्म. हा.
खरंच मास्टरपीस गाणं आहे, म्हणजे कमाल. आणि येस, मगाशी आम्ही हे सांगायचं विसरून गेलो, ह्या ज्या चिठ्ठ्या आहेत तुम्ही सुरू व्हिडिओच्या सुरुवातीपासून माझ्या हातात बघत असाल तर याच्यामध्ये आमच्या मित्रमैत्रिणींच्या काही फरमाईशी आहेत ज्या आता आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहेत. आमच्या मित्रमैत्रिणींना संदीप खरे आणि सलील कुलकर्णींचे जे गाणे आवडतात किंवा ज्या कविता आवडतात ते या चिठ्ठ्यांमध्ये आहेत. आम्ही एक एक चिठ्ठी उघडून बघू, जी कविता असेल जे गाणं असेल ते आम्ही तुमच्यासमोर सादर करू. सो
ओ, लव्ह लेटर कविता आहे.
ओके, येस, संदीप खरेंची love letter. Love letter love letter म्हणजे लव्ह लेटर असतं, थेट जाऊन बोलण्यापेक्षा इझी आणि बेटर असतं.
हम्म.
गोड गुलाबी थंडीतला गोड गुलाबी स्वेटर असतं, घुसळ घुसळ घुसळलेल्या मनामधलं बटर असतं.
हा. वा.
लव्ह लेटर लव्ह लेटर म्हणजे लव्ह लेटर असतं. लव्ह लेटर लव्ह लेटर म्हणजे एक सॉन्ग असतं ज्यातला कंटेंट राईट पण ग्रामर नेहमीच रॉंग असतं. सुचत नाही तेव्हा तुमच्या हार्ट मधलं पेन असतं, सुचत नाही तेव्हा तुमच्या हार्ट मधलं पेन असतं, आणि जेव्हा सुचतं तेव्हा नेमकं खिशात पेन नसतं.
हा.
पटलं तर पप्पी, पटलं तर पप्पी आणि खटकलं तर खेटर असतं. लव्ह लेटर लव्ह लेटर म्हणजे लव्ह लेटर असतं, थेट जाऊन बोलण्यापेक्षा इझी आणि बेटर असतं.
हा.
लव्ह लेटर लव्ह लेटर म्हणजे रेअर हॅबिट असतं, वरती वरती लायन आतून बेदरलेलं रॅबिट असतं.
हम्म. हम्म.
शेकी शेकी हातांमधून थरथरणारा वर्ड असतं, शेकी शेकी हातांमधून थरथरणारा वर्ड असतं, नुकतंच पंख फुटलेलं क्यूट क्यूट बर्ड असतं.
हम्म.
होपफुल डोळ्यांमधलं ड्रॉप ड्रॉप वॉटर असतं. लव्ह लेटर लव्ह लेटर म्हणजे लव्ह लेटर असतं, थेट जाऊन बोलण्यापेक्षा इझी आणि बेटर असतं.
नाईस.
येस, अधिक वेळ न दवडता आपण पुढची चिठ्ठी उघडूया. आमचा एक मित्र आहे, त्यांनीच लिहिली असणार ही चिठ्ठी.
हम्म.
त्याला ना सतत एक प्रश्न पडलेला असतो, कोणता ऐकायचा आहे?
हम्म.
ऐकवतो.
कसे सरतील सये माझ्या विना दिस तुझे, सरताना आणि सांग सलतील ना.
गुलाबाची फुलं दोन रोज राती डोळ्यावर, मुसू मुसू पाणी सांग भरतील ना भरतील ना. कसे सरतील सये माझ्या विना दिस तुझे सरताना आणि सांग सलतील ना. गुलाबाची फुलं दोन रोज राती डोळ्यावर, मुसू मुसू पाणी सांग भरतील ना भरतील ना. पावसाच्या धारा धारा मोजताना दिस सारा रीते रीते मन तुझे उरे. ओठ भर हसे हसे उरातून वेडे पिसे खोल खोल कोण आता झुरे. पावसाच्या धारा धारा मोजताना दिस सारा रीते रीते मन तुझे उरे. ओठ भर हसे हसे उरातून वेडे पिसे खोल खोल कोण आता झुरे. आता जरा आळी मिळी तुझी माझी व्यथा निळी सोसताना सुखावून हसशील ना. आता जरा आळी मिळी तुझी माझी व्यथा निळी सोसताना सुखावून हसशील ना. गुलाबाची फुलं दोन रोज राती डोळ्यावर, मुसू मुसू पाणी सांग भरतील ना भरतील ना.
आणि इथे जरी आम्ही आमच्या मित्राला बदनाम केला असेल त्याच्या एकट्याचं नाव घेऊन, तरी सगळीकडे तेच आहे. <laughs> सगळ्यांना हाच प्रश्न पडलाय, प्रत्येक मुलाला हा प्रश्न पडलाय.
हो हो
<laughs> ओके. आणि आतापर्यंत आपण त्यांच्या प्रेम कविता ऐकल्या, प्रेम गाणी ऐकली, बरंच जॉनर आपण त्यांचं ऐकलंय. पण ना त्यांनी बालगीतं पण खूप छान लिहिलेत.
हम्म
आणि माझं फेवरेट अग्गोबाई ढगोबाई, जे या पुढच्या चिठ्ठीत लिहिलेलं आहे.
हम्म हम्म
तर येस, अगोबाई ढगोबाई.
चालेल.
अग्गोबाई ढग्गोबाई अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई अग्गोबाई ढग्गोबाई अग्गोबाई ढग्गोबाई अग्गोबाई ढग्गोबाई.
तर मंडळी, आपली ही डिजिटल मैफिल शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि
आणि हो, ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
येस, आणि ही मैफिल संदीप खरे आणि सलील कुलकर्णी पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची. सादर करतोय या मैफिलीतलं शेवटचं गाणं. चला दोस्त हो, आयुष्यावर बोलू काही.
जरा चुकीचे जरा बरोबर, जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही.
संदीप खरे आणि सलील कुलकर्णींना आमच्या दोघांकडून मनापासून आभार. तुम्ही आम्हाला एवढ्या छान आठवणी दिल्या, एवढी छान गाणी दिली, एवढ्या छान कविता दिल्या. धन्यवाद.
धन्यवाद.